चला येवा दाखवतोय तुमका मालवणी मसालो कसो बनवतात तो, खमंग एकदम. तो बघा मी बनवून आणलं असे. नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचा. चला आज आपण कोकणात कसं काय मसालो बनवलं जाता, प्युअर मालवणी मसालो, तो मी तुमका दाखवते. पहिला आपण सामान बघूया. बघा मी दोन प्रकारची मिरची घेतली. खरं तर आम्ही तीन प्रकारची मिरची वापरतो, पण यावेळची माझी जी मिरची आहे ना ती कलर का चांगली आहे म्हणून मी दोनच प्रकारची वापरले. तर सामान असं दिसतं तुमका कॅमेऱ्यात, बघा मी काय काय खडे मसाले वापरले ते. फक्त प्रमाण हा आता मी लास्टला तुमका लिस्ट टाकते आणि ह्या सगळा प्रमाण मी तुमका दाखवते. हे खडे मसाले ते चार किलोचा माप असा, चार किलो मी मिरची घेतले, तीन किलो बेडगी आणि एक किलो गुंटूर. आठवणीन लक्षात ठेवा. बघा मोहरी जिऱ्यापासून आपण सगळ्या मसाल्यात वापरतो, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस आपण जेवणात फोडणी जर मोहरी वगैरे विसरलो तर आमचा मसाला व्यवस्थित कव्हर करतात एका. तर हे मी सगळे तुमका खडे मसाले दाखवते. आता आपण भाजून घेऊया. आता बघा मी धने भाजूक घेतले आहे सर. तर धने एकदम खमंग होईपर्यंत भाजायचे, कारण धने आणि बडीशेप जर कच्ची रवली तर थोडं वेगळं वास येतो लो. त्याच्यामुळे ह्यांका जरा कलर दिसतले तुमका चेंज झालेले, टाकताना कसं होतो आणि काढताना बघा असे एवढ्या कलरपर्यंत धन्यांका भाजायचे. तशीच बडीशेप पण हिरवट नाही ठेवायची, थोडीशी होऊ दे तांबूस, कारण बडीशेप शेपेक सुद्धा तुमका माहिती असा की कसो वास येता तो. त्याच्यामुळे बडीशेप पण एवढ्या लेवलपर्यंत आणायची आणि भाजायची खमंग. नंतर आपण ओततो मिरी. मिरी कसा भाजायचा, कच्चा नाही ठेवायचा. कच्चा ठेवला तरी एक वेगळं वास येता आणि करपला तरी एक वेगळं वास येता. ह्या दोघांच्या मध्ये मिरी ठेवायचा. तर होय बघा अशी आपली मिरी पण झाली. आता आपण टाकतो लवंग. आता बाकी सगळे जे खडे मसाले आहेत ना ते नुसती कढई गरम हा, त्या कढईमध्ये गरम करून घ्यायचे आणि आपण ओतायचे. त्यांका जास्त भाजायचे नाहीत, कारण जास्त भाजले तर करपटपणाच वास येतो, खमंगपणा निघून जातलो. तर हळद मात्र व्यवस्थित भाजायची. बघा मी हळकुंडा व्यवस्थित अशी फोडून घेतलंय आणि अशी व्यवस्थित भाजून घेतले, ती मात्र खमंग भाजायची. ह्याच्यातले काही खडे मसाले आहेत ना ते चांगलेच भाजू हवे. आता मी दालचीन टाकले. दालचीनला नुसतं गरम करायचा आणि लगेचच ओतायची, तिका असं काही व्यवस्थित भाजत रवाक नको. काही खडे मसाले नुसते गरम करायचे आणि ऊन लावायचा, मग अजून कुरकुरीत बनतात ते आणि अजून खमंगपणा त्यांचा वाढता. आता आपण टाकला चक्री फूल. तर जेवढ्या मसाल्यांची माका नावं येतात तेवढी मी सांगते, एखाद्याचा नाही सांगू शकले तर तुम्ही सांगा माका कमेंटमध्ये. तर हे चक्री फूल पण मी हे बघा व्यवस्थित असं गरम केलंय. आता हे का म्हणतात जायपत्री आणि रामपत्री असंच काहीतरी म्हणतात, माका नक्की माहीत नाही, पण तुम्ही माका सांगा कमेंटमधून. तर ती पण जर अशी आपण गरम करून घेतली असा. आता नाग केशर म्हणून येता ह्यो, तर हे का पण थोडासा आपण गरम केला असा. हे सगळे जे खडे मसाले आहेत ना तर कढई आपली खूप गरम असतात, त्याच्यात गरम करायचे फक्त. शेवाळका पण आपण गरम करून घेतला असा. तर माझ्या मसाल्यात ज्या कोकणातल्या काय काय वापरला जातात तर तुमका मी सांगते किती खडे मसाले असत ते. तर आपला शेवाळा पण भाजून झाला असा. आता आपण टाकली या तमालपत्री.
तर ती पण आपण टाक चांगली अशी कुरकुरीत पाना करून घेतली असत. व्यवस्थित तमालपत्र अजा असा तर कुरकुरीत करून घ्यायचं. वायच कलर चेंज झालो हा बघा. आता आपण मसाला वेलची टाकली असा, तर तिका जर असा फोडून घ्यायचा तोंड उघडून तिचा, जास्त फाडायची नाही आणि तिकाही जरा गरम करून घ्यायची अशी. तर आता आपण टाकतो खसखस. खसखस बघा रव्यासारखं पांढरो आहे ना, तर ह्यो फडफडा गो आणि थोडंसं कलर चेंज होऊ गो. खसखस कच्चो रवता कामा नये, त्याचो पण वास येता एक वेगळोच. तर हे बघा आता मी टाकलं हे जायफळ. तर जायफळ पण व्यवस्थित असं गरम करायचं, फोडून घ्यायचं जायफळ, म्हणजे पोटात पण व्यवस्थित भाजतात. तर जायफळ आपला भाजून झाला असा. आता मी मेथी टाकले थोडीशी. आमच्याकडे मेथी टाकतो आम्ही, काही जण तीळ पण टाकतात, पण ह्यो मसालो आणा ह्याचे मास्टर माझे पप्पा होते, आता नाहीत ते या जगात, पण त्यांचाच बघून मी हे शिकले आणि ते जेवढा वापरतात तीच लिस्ट मी ठेवलं. तर आपली मेथी पण छान खमंग भाजून झाली आहे. आपण शहाजिरा टाकला असा बघा. आता जिरा वगैरे आहे ना, हे का वास येते का व्यवस्थित भाजायचा बडीशेपसारख्या. दुसरा पण आपण साधा जिरा जर रोज वापरतो ताही टाकला ह्या बघा असा, आणि हाही व्यवस्थित आपण भाजून घेतला. ह्याचो जो स्मेल आहे तो चेंज होऊक हवो, पण करपता कामा नाही, एवढा लक्षात ठेवा. आणि असे सगळे खडे मसाले मी घरच्या घरी, कोकणात जास्तीचं ना डंकात कोण भाजणार नाही, घरच्या घरी मोहरी पण आम्ही थोडीशी टाकतो. तर ही बघा ती पण थोडीशी फडफडवून घेतलं आहे मी आणि तीही ओतलं आहे. तर हय आपलं आता हिंग, हिंग मात्र तेलात आणि खमंग चांगलं भाजायचो हां. तर जेवढं आपल्या मसाल्याक लागणार तेवढं मी हिंग भाजून घेतलं आणि असं सगळा आपला ज्या खडे मसाले आहेत ना ते मिक्स करून घेतले. आता उन्हात ठेवतले नेऊन. आता तुमका थोडीशीच मिरची मी भाजून दाखवतले, बाकीची कॅम हे खूप मोठा होतलं, एक देठ काहीतरी इलो मिरचीचो. आणि आत्ता हयसं दिसता ते भाजताना म्हाका दिसलो नाही, कारण खूप मिरचीचं हे येतं धूर, आपल्या टोपात काय होतं ते कळत नसता. तर बघा मी ही मस्तपैकी बेडगी मिरचीचो कलर होतो त्याच्यामुळे एकच मिरची वापरले आणि ही गुंटूर, आणि छानपैकी थोडंसं थेंबर तेल टाकून मी भाजलं आहे हेंका. आणि हय असं आपलं सगळा भाजणी तयार झालेली आहे मसाल्याची. तुमका ह्याची पूर्ण लिस्ट असा ना तर ती मी लास्टला देते. आणि बघा मी मसालो लावून आणले आणि माझं जवळजवळ सहा किलो सातशे ग्रॅम मसालो तयार झालो हा. ह्याच्यात मी मीठ घातले थोडा पाव किलो, पण मी डंकातच घातले त्या. आणि मुसळा जो डंक असता ना त्याच्यावरच घेतले मी, चक्कीमध्ये चव लागत नाही मसाल्या. तर हे असं आपलं मसालो बघा किती छान कलर इलो आणि तयार झालो. तर ह्याच्यातलो मी दोन अडीच किलो मसालो आणला तो बाजूक काढून ठेवतले असे. आणि बाकीच्या मसाल्यामध्ये एक हिंगाची पोटली बांधतले कॉटनच्या कपड्यामध्ये आणि पुरून ठेवतले, म्हणजे वर्षभर मसालो आपलो कीड वगैरे लागत नाही, चांगलो रवता. तर हे बघा हय असो आपलो मसालो तयार झालेलो असा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल का लाईक आणि सबस्क्राईब करूक विसरा नकास.
तर हे अशी मी पोटली बांधलं आहे आणि मसाल्यामध्ये ठेवलं आहे. आमच्या कोकणातल्या मसाल्यामध्ये तिरफळा भाजून घालणंच नाही, त्याच्यामुळे आम्ही तिरफळा वापरत नाही भाजून मसाल्यामध्ये, कारण बऱ्याच मसाल्यात कोकणी दाखवलेला की तिरफळा भाजून घातलेली, पण तिरफळा घातली जात नाही.